अवधूत वडार हा खरोखरच एक सर्वसामान्य मुलगा होता. एक सामान्य कुटुंबातून अधिकारी झालेला मुलगा होता. आपल्या आईसोबत आणि बहिणीसोबत या ठिकाणी तो राहत होता. कारण मी गेल्या पाच वर्षामध्ये सरपंच असताना काम करत असताना त्या माणसानं कसं काम केलं याचा मला पूर्ण अनुभव आहे. त्या माणसाचा स्वभाव काय आहे हे मला माहित आहे. त्यामुळं मी खात्रीनं सांगू शकतो की त्याच्या कुटुंबियाने जे आरोप केलेले आहेत, तो मुलगा आत्महत्या करू शकत नाही. त्याचा शंभर टक्के हा घातपातच झालेला आहे. तर मला काय म्हणायचं आहे, काल तुम्ही इथं उभा राहून जे आरोप केले, हा तुमचा सगळा जो आटापिटा होता, आटपाडीची लोक आणायची, खानापूरची लोक आणायची, जतच्या बाजारपेठेत तुम्ही फौज गोळा करून माणसं घेऊन यायची आणि हिथं आणून नंगा नाच करायचा, थाई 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 थाई. या गोष्टीचा तुम्ही सगळ्यांनी विचार केला पाहिजे, पोलीस प्रशासनाने विचार केला पाहिजे. बारीक अभ्यास करा. मला तर असं वाटतंय त्या अवधूत वडारची आत्महत्या झाली, घातपात झाला, जे काही झालं, तुम्ही या लोक या तालुक्याचा लोकप्रतिनिधी आहात, या तालुक्याचा तुम्ही प्रथम नागरिक म्हणता, मग तुम्ही त्या अवधूत वडारचा ज्या दिवशी मृतदेह आला त्या दिवशी तुम्ही जातीनं त्यांच्या घरापर्यंत पोहोचायला पाहिजे होतं, त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहायला पाहिजे होतं. जत तालुक्यातल्या सगळ्या अधिकाऱ्यांच्या मनात आत्मविश्वास निर्माण करायला पाहिजे होता. मी या तालुक्याचा आमदार म्हणून तुमच्या पाठीशी संकटाच्या काळात उभा आहे म्हणून. अहो तुमच्यावर आरोप केले, कोणी आरोप केले? त्यांच्या घरच्यांना आरोप केले. अहो तुमची तालुक्यात सत्ता आहे, राज्यात सत्ता आहे, केंद्रात सत्ता आहे, तुम्ही यंत्रणा वापरा ना. आणि जे कोणी दोषी असतील त्याच्यावर कडक कारवाई म्हणून तुम्ही स्वतः पोलीस स्टेशनला जाऊन बसा, पुन्हा सांगलीच्या पोलीस स्टेशनला नोंदव, तिच्या एस पी ऑफिसला जाऊन बसा. म्हणून तुमचे भांडगुळ कार्यकर्ते तुम्ही गोळा केले आणि इथं जत पोलीस स्टेशन समोर नंगानाच केला. आणि तुम्ही कोणावर बोलता? अहो ज्या माणसाची सह्याद्री उंच, तुम्ही त्यांचं मोजमाप करायला मध्ये घेऊन चाललाय. तुम्ही काय त्यांच्या मातोश्रीवर आणि पिताश्रीवर बोलला? माझं तुम्हाला आव्हान आहे, मी सुद्धा सरपंच म्हणून काम केलंय, काय नैतिकता पाळायची आम्हाला माहित आहे. तुमच्या आई सुद्धा सरपंच होत्या, आज आहेत. तुमच्या आईला, तुमच्या मातोश्रीला आमच्या मातोश्री समान आहेत. त्यांना जाऊन तुम्ही विचारा, आई काल मी राजाराम बापूच्या पुत्रावर, राजाराम बापूच्या मातेवर अशा पद्धतीचं वर्तन केलेलं आणि अशा पद्धतीचं बोललोय. तुमची आई तुमच्या पायातली चप्पल काढून कानपड फोडेल हे आज मी खात्रीने सांगतो. त्या मातेला सुद्धा तुमचे शब्द आवडणार नाहीत. अशा पद्धतीचं तुमचं वर्तन. अहो या सगळ्या प्रकरणात.
जयंत पाटील साहेबांचा पत्रकार बांधवांना माझी विनंती आहे, एखादं स्टेटमेंट दाखवा, आम्ही राजकारण सोडून देऊन घरात बसतो. अहो, ज्या माणसानं या प्रकरणावर काडीचा संबंध नसताना तुम्ही त्यांच्यावर आरोप करता आणि आता तुम्ही तो अवधूत वडार मेलेला आहे, त्याच्या आत्म्याला चिरशांतीला पाहून तुम्ही श्रद्धांजली अर्पण करा, त्याऐवजी तुम्ही त्याची बाकीची मापं काढता. तुमचे याच्याशी संबंध होते, त्याच्याशी संबंध होते. अहो, तुमचा बचाव करण्यासाठी तुम्ही किती नाटके करचाल याचं तुम्हाला तर भान आहे का बघा. आणि सगळ्यात जास्त मला जी कीव येते, तुम्हाला खरं सांगतो, काल या ठिकाणी आमदार बोलत असताना आजूबाजूला बसलेली जी मंडळी होती खाली बसवून टाळ्या वाजवत होते. कोणत्या विषयावर तुम्ही टाळ्या वाजवताय? त्यापैकी ऐंशी टक्के मंडळी अशी होती की माझ्यासमोर या महाराष्ट्राचे जलसंपदा मंत्री असताना, या महाराष्ट्राचे गृहमंत्री असताना या जयंत पाटलांचे तळवे चटत होते आणि ते आता खाली टाळ्या वाजवत होते. काल ज्यांनी जयंत पाटलांचे तळवे चटले त्यांनी आज या अशा पद्धतीच्या वक्तव्यावर टाळ्या वाजवणे म्हणजे त्यांनी स्वतःच्या आई आणि बापाला जाऊन घरात विचारायचं की आपण कोणतं कृत्य करतोय, कुणाला पाठिंबा देतोय, कसल्या प्रवृत्तीला पाठिंबा देतोय. अहो, ज्या राजाराम बापूने जत तालुका अंधारात असताना उजेडात आणण्याचं जे मोलाचं काम केलं, त्यांच्या मुलाने जलसंपदा मंत्री असताना या तालुक्याला पाणी मिळावं म्हणून अतोनात कष्ट केले. या महाराष्ट्राला माहित आहे की जयंत पाटील साहेब आपल्या तोंडातून कधीही एक वाकडा शब्द बोलत नाही. अशा व्यक्तीवर जर तुम्ही घाणेरडे आरोप करायला लागला, खालच्या पातळीवर जर बोलायला लागला, तर इथून पुढच्या काळात ही जत तालुक्याची जनता अजिबात सहन करणार नाही. या जत तालुक्याचे माजी आमदार तुमच्या समोर आहेत. दादांनी गेल्या पाच वर्षात काय काय काम केलं, या तालुक्याच्या प्रत्येक माणसाच्या सुखदुःखात दादा उभा राहिले आणि अशा माणसाच्या विरोधात तुम्ही वक्तव्य करत असताना थोडंसं तुम्ही भान बाळगायला पाहिजे. काल तुम्ही बोलत असताना सांगितलं की मी दहीहंडीचा कार्यक्रम केला आणि जयंत पाटलांना माणसं पाठवली. अरे बाबा, जयंत पाटलांना माणसं पाठवायची गरज नाही. तुम्ही जे धंदा करताय अख्ख्या तालुक्याला माहित आहे, अख्ख्या महाराष्ट्राला माहित आहे. उगीच जयंत पाटलावर बोलायचं, शरद पवार साहेबांवर बोलायचं म्हणजे तुम्हाला जर महाराष्ट्रात मोठीपणा मिळत असेल. माझी देवेंद्र फडणवीस साहेबांना विनंती आहे की हे तुमचे वाचाळवीर जर हे बोलतात, हे जर तुम्हाला मान्य असेल तर तसे या महाराष्ट्राला जाहीर करून सांगा, हे वाचाळवीर आम्ही सोडलेत आणि यांची जी भाषा ही आमच्या पक्षाला आणि आम्हाला मान्य आहे. एकदा महाराष्ट्राला कळू द्या.
की आम्ही सोडलेले ती बोलायसाठी आणि यांनी कुणावरही बोलू द्या. म्हणून अशा प्रवृत्तीला जत तालुक्याची जनता, तुम्हाला बघायचं आहे तुमच्या कार्यकर्त्याला तुम्ही जरा मोबाईल उघडून फेसबुक बघा. कोकण साहेब काल फेसबुकला ज्या बातम्या होत्या सगळ्या टीव्ही मीडियाच्या, एबीपी माझ्या टीव्ही नाईनच्या, त्या खाली कमेंट वाचा म्हणाव. त्या महाराष्ट्रातील ती जनता तुम्हाला काय उत्तर देते, काय खाली बोलते ऐका, म्हणजे तुमच्या लक्षात येईल तुमची पात्रता काय आहे. जयंत पाटलासारख्या गृहमंत्री असणाऱ्या माणसावर काल तुम्ही पोलीस स्टेशनच्या दरबारात बाजूला डीवायएसपी उभा, पीआय उभा, यांच्या समोर तुम्ही अशा पद्धतीचे वक्तव्य करतात. मला तर वाटतं कायद्याच्या चौकटीत बसवून अशावर गुन्हे दाखल केले पाहिजे साहेबांनी. स्वतः पोलीस स्टेशन अशा लोकांच्यावर गुन्हे दाखल केले पाहिजे. म्हणजे इथून पुढच्या काळात असे बोलण्याचं कोणी धाडस करणार नाही. त्यामुळे आपण या जत तालुक्यात आहात. जरी या जत तालुक्याचा दुष्काळ असला तर माणसं इथली फार मनानं मोठी आहेत. तुम्हाला वाटत असेल मी एकदा आमदार झालो, पण हे आपल्या चिंगी बाबाची पांढरी आहे, कधी कुणाला पायाखाली घेऊन सांगता येणार नाही. त्यामुळे तुम्ही अजूनही सबुरीनं घ्या. ही जत तालुक्याची जनता भल्या भल्यांना पाणी पाजलेली आहे. म्हणून मी पुन्हा एकदा सर्वांना विनंती करतो की अशा वाचाळवीरांना कुठं जागा द्यायची हे जत तालुक्यातील जनतेने ठरवायचे आहे. आणि आपल्या अवधूत वडारना पुन्हा एकदा मी जत तालुक्याच्या वतीनं, बनाळी जिल्हा परिषद गटाच्या वतीनं भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि या ठिकाणी थांबतो.